जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार यांच्या दालनात पुसेगाव येथील जिल्हा परिषद उर्दू स्कूल येथे शिक्षक नसल्यामुळे आज शाळेतील सर्व विद्यार्थी आले होते. आम्हाला शिकवायला शिक्षक पाहिजे असे त्यांचे म्हणणे आहे. या शाळेवर दहा शिक्षक पाहिजे, परंतु चार शिक्षक येतात तर एक शिक्षक हा नऊ वर्षापासून ऑनलाईन काम करतो. या शाळेत दोनशे वीस मुलं मुली शिक्षण घेत आहेत, त्यामुळे मुला मुलींना शिक्षण बरोबर मिळत नाही. यावेळी शिक्षणाधिकारी संदीप सोनटक्के यांनी पुसेगाव जिल्हा परिषद उर्दू येथे शिक्षकाची व्यवस्था करण्यात येईल असे सांगितले.
यांनी पुसे.
यावेळी उबाठा शिवसेना गटाचे प्रदेश संघटक वसीम देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल चौतमाल यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.
आज एक जुलै रोजी हे सर्व विद्यार्थी पुसेगावचे विद्यार्थी आहेत, उर्दू माध्यमाचे, एक ते सात एक ते सात उर्दू माध्यमाची तिथे शाळा आहे. आठ पद तिथं आठ पदांची मान्यता असताना तिथं फक्त चार शिक्षक कार्यरत आहेत, बरोबर ना?
बरोबर.
कार चारच शिक्षक कार्यरत आहेत. दोनशे पन्नास विद्यार्थी संख्या असताना एक शिक्षक तर असा आहे परभणीचा, त्याचं नाव काय, इफ्तेखार इफ्तेखार अन्सारी, मागच्या नऊ वर्षापासून तो ड्युटीला नाही आहे आणि ऑफलाईन ऑनलाईन तो तिथं त्याची म्हणजे पोस्टिंग तिथं दाखवतोय. हे प्रशासनाचा सगळा ढिसाळ कारभार याच्यातून दिसून येतोय. आमची आज मग हे सर्व विद्यार्थी आम्ही सर्वजण जिल्हा परिषद मुख्य कार्य अधिक कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली. लगेच याची दखल घेऊन तीन वर्षापासून जो पत्रव्यवहार गावकरी मंडळी, शालेय शिक्षण समितीचे लोक आणि पालक करत होते की आम्हाला शिक्षक द्या, आम्हाला शिक्षक घेत द्या, पण प्रशासन त्यांची कोणत्याही प्रकारची दखल घेत नव्हतं. आज ठिय्या आंदोलन केल्याच्या नंतर शिक्षणाधिकाऱ्यांनी तात्काळ एक शिक्षक डेप्युटेशनवर तिथं नेमलेला आहे आणि लेखी स्वरूपात दिलेला आहे की पंधरा जुलैला दुसरा शिक्षक देण्यात येईल म्हणून. पंधरा जुलैला जर दुसरा शिक्षक दिला नाही तर याच्यापेक्षा अधिक स्वरूपा तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे गावकऱ्यांच्या वतीनं, विद्यार्थ्याच्या वतीनं करण्यात येणार आहे. आणि हा मुद्दा फक्त हिंगोली पुसेगाव पुरता मर्यादित नाही हा विषय. हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास शाळा अशा आहेत की जिथे शिक्षकांची पदं रिक्त आहेत. भरपूर दररोज आम्हाला कुठल्या ना कुठल्या शालेय शिक्षण समितीच्या व्यवस्थापनाकडून फोन येतो की सर आमच्याकडे शिक्षक नाहीये, काहीतरी पाठ पाठपुरावा करा. आम्ही अर्जबाजारीपणा खूप केलाय, खूप निवेदनं दिली, चकरा मारल्या जिल्हा परिषदच्या ईओच्या, पण ते हतबल झालेले आहेत. मला आपल्या माध्यमातून प्रशासनाला नम्र निवेदन करायचं आहे की हिंगोली जिल्ह्यात जिथं जिथं जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, मग त्या उर्दू माध्यमाच्या असतील किंवा मराठी माध्यमाच्या असतील, तात्काळ रिक्त शिक्षकांच्या तिथं पद पदभरती करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आमच्या वतीनं करण्यात येईल, शिवसेनेच्या वतीनं करण्यात येईल.
आज आपण जिल्हा परिषदमध्ये इथे शाळकरी मुलांसोबत आलेले आहे. काय कारण आहे यामागे?
मी पुसेगावचा रहिवासी आहे. मी एक पालक आहे. पुसेगाव जिल्हा परिषद उर्दू स्कूल पहिली ते सातवी आहे. दोनशे पन्नास तिथं विद्यार्थी शिक्षण घेतात घेतात. तिथं दहा शिक्षकाची भरती आहे, परंतु सध्या तिथं चारच शिक्षक आहे आणि आम्हाला सहा शिक्षकाची कमतरता आहे. आम्ही जिल्हा परिषदला वेळोवेळी निवेदन दिले, पाठपुरावा केलं, पण जिल्हा परिषदनं आमच्या निवेदनाचं काहीच केलं नाही. त्यामुळे आज आम्हाला या विद्यार्थ्यांना इथं आणणं लागलं. इथं आम्ही आंदोलना बस एक पिता म्हणून मी इथं माझ्या पालकासाठी चांगलं शिक्षण भेटावसाठी समजा विद्यार्थ्यासोबत इथं आलतो. आमची शासनाला इतकी विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला शिक्षक अवेलेबल करून द्या देण्यात यावे.
आप, अ, इथं आज अ, यहाँ पर आए वाले किस लिए आए बेटा?
मेरा नाम जुनेरा है. आ, नहीं, नाम जुनेरा है. मैं पुसेगांव की हूँ. मैं ज़िला परिषद उर्दू स्कूल में पढ़ती हूँ. हमारी मांग इतनी है कि हमें टीचर चाहिए.